नमस्कार. काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला, त्यांची एवढीच ओळख नाहीये. माजी मुख्यमंत्री शेख अब्दुल्लांचे चिरंजीव, विद्यमान मुख्यमंत्री आणखी एका अब्दुल्लाचे पिता म्हणजे ओमर अब्दुल्ला यांनी न्यूज एटीन नेटवर्कला एक मुलाखत दिली. दिली घेतली, काय झालं असेल ते झालं असेल. त्यात त्यांनी ज्या पद्धतीने गरळ ओकली आहे ना ती खतरनाक आहे, फार धोकादायक आहे. या अब्दुल्लांनी हुआ तो हुआ असेही वाक्य वापरले आणि त्यात बरेचसे शब्द असेही होते की ज्यावर चर्चा काय करावी हा प्रश्न पडेल. म्हणून संतापाच्या गप्पा मारायला मी इथे प्रकाश महाजनांना परत एकदा आमंत्रित केलेलं आहे. काका, मी स्वागत आहे म्हणणार नाही, कारण या अशा संतापाच्या गोष्टी करताना काय स्वागत बिगत म्हणावं. या अब्दुल्लांच्या मुलाखतीकडे तुम्ही कसं बघता?
ही संपूर्ण मुलाखत मी काल ऐकली.
हम्म
म्हणजे इतका संताप झाला मला. संताप, मला राग फारुख अब्दुल्लावर आला नाही,
हम्म
मला राग त्या मराठी अभिनेत्यावर आला, त्या सगळ्या लोकांवर आला जे आज काश्मीरची बाजू घेत आहेत.
हम्म
त्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की मूळ काश्मीरी मुसलमानाचा स्वभाव आहे.
हम्म
मोठे दया करून चालले होते ना ते आपले अतुल कुलकर्णी, टुरिझम वाढवा.
हम्म
कुणी सांगितलं की गरिबीतून अतिरेकी निर्माण होतील, त्याच्यामुळं काश्मीरमध्ये आपण गेलो पाहिजे, टुरिझमवरती जगतात. आणि मग काश्मीरी पंडित निर्वासित झाले, त्यातले किती जण अतिरेकी झाले?
नुसतं निर्वासित नाही, वंशविच्छेद झालाय.
हो, त्यांचे किती अतिरेकी झाले? शेख अब्दुल्लाचं काल भाषण ऐकल्यावर
हुआ तो हुआ हे शब्द त्यासाठी होता.
नाही नाही भारत सरकारने ताबडतोब फारुख अब्दुल्लाला अटक केली पाहिजे. आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक चूक केली, ती शेख अब्दुल्लाला उटीला ठेवलं होतं थंड हवेच्या ठिकाणी, त्याला बासमती राईस होता. तसं न करता विदर्भातल्या एका अत्यंत उष्ण ठिकाणी नेऊन फारुख अब्दुल्लाला ठेवलं पाहिजे. काँग्रेस सर काँग्रेस पक्षाने उमर अब्दुल्लाचा पाठिंबा काढून घेतला पाहिजे. काय भाषा आहे त्यांची? काश्मीर हमारे मर गए, काश्मीरी पंडिताचा शिरकान झालं, वंशविच्छेद झाला, हुआ तो हुआ.
हमारे मर गए, हमारे मर गए हा शब्द होता.
आजही पाकिस्तानविषयी पाना फुटतो, हे खरं काश्मीरचं स्वरूप आहे.
आता ह्या लोकांनी जे काश्मीरमध्ये गळे काढायला सुरुवात केली, त्यांचा धंदा बुडायला, त्यांचं टुरिझम बुडायला, त्यांच्या पोटावर पाय यायला, त्यांची चूल पेटत नाही, म्हणून ते सगळे आज हे करतायत. पण कुणीही काश पाकिस्तानचा निषेध केला नाही.
नाही नाही मग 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 भारतीयांच्या उपासमारीला तुम्ही कसं काय जस्टिफाईड करता? तेही भारतीयच आहेत, हम भी भारतीय है, असं तो म्हणतो.
आता भारतीय होतात काय?
तो म्हणतो, अब्दुल्ला पण म्हणतायत.
मग ज्यावेळेस पंडितांना तुम्ही बाहेर काढलं त्यावेळेस ते भारतीय नव्हते? एकाने उठून असं म्हणलं की पाकिस्तान मुर्दाबाद आहे.
नाही म्हणलं कोणीच.
अरे तो जो कोण बुरहान वानीच्या नमाजे जनानाजामध्ये जेवढे लोक होते त्याच्या एक टक्के सुद्धा लोक कधी दिसले नाहीत बाहेर. जर इतर प्रांतातून भारतातले लोक तिथं प्रवासाला किंवा पर्यटक म्हणून गेले नाही तर ते उपाशी मरतील. काय आज तपासात पुढे आलेले की ते अतिरेकी किती दिवसापासून तिथं होते?
येऊ एक्केचाळीस दिवस तिथे होते, आधीच आलेले होते सगळे.
मग मग त्यांना कोणीतरी स्थानिक लोकांनी पाठिंबा दिला नसेल आणि आम्हाला का त्या स्थानिकाविषयी प्रेम वाटावं? आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की चाळीस चाळीस वर्ष इथं पाकिस्तानी नागरिक राहत आहेत.
इथे इथे तोच इथे इथे तोच एक मुद्दा येतोय की पाकिस्तानी नागरिक भारतात आले, पंधरा वर्ष झालं मोदींची सत्ता आहे, या नागरिकांना कोण येऊ दिलं, कसं राहू दिलं, हा प्रश्न विचारला जातो. आणि काही ठिकाणी तर चाळीस वर्ष नाही एक्केचाळीस वर्षाची यादी निघते.
हो, मला तर एक आश्चर्यकारक घटना अशी की सीआरपीचा जवान का तो अनवर काही तर नाव आहे त्याचं, तर नावावर काही होऊ शकत, त्यांनी पाकिस्तानच्या एका मुलीशी विवाह करायचा म्हणून परवानगी मागितली, त्याच्या डिपार्टमेंटने त्याला परवानगी दिली नाही, त्यांचा विवाह व्हॉट्सअपवर झाला.
हम्म निकाह म्हणा.
निकाह निकाह म्हणजे मला इस्लामचे नवीन रूपच कळालं. व्हॉट्सअपवर काय झाला, तलाक झाल्याचं माहित होतं, पण निकाह व्हॉट्सअपवर, आणि ती मुलगी भारतात येते आणि आपलं सर्वोच्च न्यायालय दया दाखवून तिला पाठवू नका म्हणतो पाकिस्तानला. अरे यांच्यावर कशाला दया दाखवायची? हे इस्लामचं कोणचं रूप आहे की व्हॉट्सअपवर निकाह कसं इस्लामला मान्य आहे?
हम्म
मला तर भीती अशी की उद्या व्हॉट्सअपवर हलाला सुद्धा होईल.
कसं होईल?
आता जसा विवाह निकाह झाला तसा सीआरपीचा जवान आहे तो.
असंख्य असंख्य गोष्टी आहेत काका, अजून काही रहस्य पुढे येत आहेत. त्याच्यामध्ये पाकिस्तानातला मुलगा किंवा पुरुष, मुलगा शब्द वापरत नाही मी कारण मुलगा म्हणजे ताजा ताजा असतो, पाकिस्तानातला पुरुष आणि भारतातली महिला यांचा विवाह झाला आणि पाच पाच सहा सहा अपत्य झाली.
हो, कमीत कमी म्हणजे ते सर्वोच्च न्यायालयाचे वकील आहेत मला वाटतं उपाध्याय, त्यांनी कमीत कमी पाच सांगितलेत.
अश्विनी कुमार उपाध्याय.
आणि अशा पाच लाख स्त्रिया ज्यांचे पती पाकिस्तानमध्ये तिथं बसतात, काही दिवसासाठी इथे येतात आणि भारताच्या पदरामध्ये मूल टाकून निघून जातात. आज पंचवीस ते तीस लाख पाकिस्तानी आपण भारतात पोचतोय.
चाललंय काय
याच गतीनं होत राहिलं तर
म्हणजे भारतामध्ये एक अजून पाकिस्तान आहे, भारतामध्ये अजून एक बांगलादेश आहे. ही जबाबदारी आता प्रत्येक भारतीयाची, विशेषतः हिंदू नागरिकाची, की आपल्या जवळपास काय चाललंय याच्याकडे जागरूकतेने लक्ष ठेवलं पाहिजे.
नाही, ही ही जबाबदारी भारतीय मुस्लिम नागरिकांची पण येईल ना, की जे या देशाचे नागरिक आहेत ज्यांचा पाकिस्तानशी कसलाही संबंध नाही, एका विदेशी मूल असलेली माणसाची मुलं इथे जन्माला घातली जातात, त्यांची कानोकान खबर सुद्धा लागत नाही, त्या माणसांना इथे राहू द्यावं अशी भावनिकतेच्या मुद्द्यावर मागणी केली जाते.
कसं आहे, इस्लाम धर्माच्या काय तत्वज्ञानाप्रमाणे ते सगळे धर्मबंधू आहेत, त्याच्यामुळं ते त्यांच्याविषयी बोलणारच नाहीत. पण भारतातले मुसलमान जे इथं टाकून पाकिस्तानला गेले, पंच्याहत्तर वर्ष झाले, ते त्यांना काय म्हणतात? हिंदुस्थानी मुसलमान, मुहाजीर म्हणतात. ते त्यांना पाकिस्तानी म्हणत नाहीत. तरी तुम्हाला प्रेम येतं. एक काळ तर काश्मीरमध्ये असो कुठे असो अतिरेक्याला इथलेच लोक सांभाळत होते, पोसत होते. सगळ्यात अगोदर भारत सरकारने हे केलं पाहिजे. लोकांच्या खूप अपेक्षा आहेत.
नाही, एवढ्या सगळ्या अपेक्षा म्हणतो आपण, पण राजकीय दृष्ट्या ह्याच्या दृष्टीनं, आंतरराष्ट्रीय संबंध या दृष्टीने या पूर्ण होऊ शकतील की नाही, एवढ्या वेगाने त्या होतील की नाही, हे सगळे मुद्दे आहेत.
अहो, कुठल्याही राष्ट्रामध्ये एखाद्याचा व्हिसा संपल्यावर तो फार काळ तिथं राहू शकत नाही.
पण राहू शकत नाही हे खरं आहे. तेवढं जरी खरं असलं तरी ज्या स्वरूपाची कारवाई करता येणं शक्य आहे ती कारवाई अब्दुल्ला सारख्या माणसावर करता येणं सहज शक्य आहे.
ताबडतोब उचललं पाहिजे बापलेकाला, ताबड बरखास्तच केलं पाहिजे उमर अब्दुल्लाचं सरकार. शेख म्हणजे Farooq Abdullah म्हणतात की पाकिस्तानकडे अनुभव आहे, हा सांगतो आम्हाला,
हम्म हम्म म्हणजे धमकी पाकिस्तान नाही हात देतो.
हाच देतो आम्हाला.
हम्म
जगात असे दोनच राष्ट्र आहेत, ते तिकडे मला वाटतं उत्तर कोरिया, किम किम जिम जॉन आणि पाकिस्तान, हे दोघंच म्हणत असते आमच्याकडे अणुबॉम्ब अणुबॉम्ब आहे.
हम्म किम जोनच, हा हा
ज्यांच्याकडे अणुबॉम्ब म्हणजे खरंच टाकू शकते ते कोणी बोलत नाहीत. अणुबॉम्बाचे दुष्परिणाम अजून यांना माहीतच नाही.
ते ते जपानला विचार ते जपानला विचारले पाहिजे.
तुम्ही दुसऱ्या दुसऱ्याचं घर हा दुसऱ्याचं घर पेटवायला जाताल तर तुमचं घर काही त्याच्यातून सुटणार नाही आहे. पण धमक्या देतात तुम्ही. म्हणून काश्मीरमधले लोक बाहेरून येणाऱ्या अतिरेक्यांना आश्रय देतात, हे कटू सत्य आहे. हे भारतातल्या काही नागरिकांना कळालं पाहिजे, हे अतुल कुलकर्णीला कळालं पाहिजे, रॉबर्ट वरेडाला कळालं पाहिजे, तुमच्या अखिलेश यादवला कळालं पाहिजे, राहुल गांधीला कळालं पाहिजे, मणिशंकर अय्यरला कळालं पाहिजे.
पण ही सगळी माणसं ज्या पद्धतीनं बोलतायत एकूणच सगळं काय हे जे कुठं
अहो, यांची वाक्य न वाक्यांची भाषणं न भाषणं पाकिस्तानमध्ये दाखवली जातात. आज पाकिस्तानचा एक तरी माणूस असा म्हणतो का की आमचं सरकार चुकतंय म्हणून? आम्ही मात्र लोकशाही ना आमच्याकडं.
मताचं स्वातंत्र्य आम्ही हे बोलतात, पण राष्ट्र त्याच्यामुळे धोक्यात येतंय, राष्ट्राची एकात्मता धोक्यात येते, हे लक्षातच येत नाही कोणाच्या.
महाराष्ट्रातला काळूबाळूचा तमाशाही बोलतोय हेच सगळे.
हो, मला सांग ना, ते अमोल कोल्हे काय बोलले म्हणजे काय, मला काय अर्थच कळत नाही. शरद पवार साहेब काय बोलले, हे धर्मावर झालं नाही. अरे धर्म विचारलाय हो.
पॅन्टी काढल्यात.
हो, संशय आला. मला वाटतं त्या आसामच्या एका प्राध्यापकांनी कलमा पडला तर त्याचे कपडे काढले आणि त्याची सुंत झाली की नाही पाहिली. अमोल कोल्हे याच्याकडे बघा हो, तर दहा वर्षाचा मुलगा ज्याने आपला बाप गमावला त्याच्याकडे बघा, त्या माय भगिनी ज्यांनी आपले पती गमावले त्यांच्याकडे पहा. आणि मला हे वाटतं की सरळ सरळ जर भारताची फाळणी धर्माच्या आधारावरच झाली तर आपल्याला का लाज वाटावी आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेऊ किंवा हिंदुस्थान म्हणून घ्यायला?
पण लोक म्हणतात आव्हाडांसारखी तुमच्या प्रमाणपत्राची गरज नाहीये हिंदू म्हणून घ्यायला. मुंज नाही तर मग मुंजीची जी सुनता करायची तयारी असेल का त्यांची?
झाली असेल
कारण आव्हाडांनी कालच तुमच्यावर
त्यांना नाही, त्यांना ते, ते म्हणले की काय शेतकऱ्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न. अहो राज्य तुमचंच होतं इतके वर्ष, का नाही हे प्रश्न सोडवले? त्यासाठी मुंज करण्याची गरज नाही. मुंज कुणाची करतात हे त्यांनाही माहित नाही वाटतं.
हम्म
अहो किती मानभाऊ ढोंगीपणा तुमचा. रस्ता मोठा करण्यासाठी ते मंदिर बाजूला काढलं. तुमची हिंमत असली एखादी दर्गा बाजूला काढून दाखवा ना. शेकडोनी दर्गा उभा आहेत त्या मोरमध्ये, अनधिकृत दर्गा आहेत. हा आव्हाड आम्हाला काय सांगतो? जरी ते पवित्र सोहळं त्यांच्या अंगावर असलं तरी त्यांचा चेहरा पहा, घाणीतून वर आलेल्या वराहासारखा तर चेहरा होता त्यांचा.
हम्म
आणि तुम्ही हिंदू धर्मावर बोलताय, हिंदू धर्मावर सांगताय. तुमचे रामाविषयी काय मत आहे, तुमचे राम मंदिराविषयी काय मत आहेत? अहो राम जन्मभूमीमध्ये सीतेची मूर्ती का न विचारणारे शरद पवार? आता याच्यापेक्षा काय दुर्दैव काय? अशा लोकांकडे काय पाहणार तुम्ही? आणि यांच्या काळातच हे सगळं झालेलं आहे. यांच्या काळातच रात्री सुप्रीम कोर्ट उघडलं, यांच्या काळातच तो तुमचा Mumbai तला अतिरेकी त्याचं उदात्तीकरण झालं त्याच्या.
झालं, जी मजार बिजार मोठी बनवली.
हो,
याचं कारण एकच आहे की आपल्याकडं खूप लिबरली बघितलं जातं. काका म्हणाले तसं या फारुख अब्दुल्लांना देशविघातक विचार व्यक्त केल्याबद्दल, म्हणजे सरळ सरळ पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे अशी धमकी या देशाला दिल्याबद्दल मारलं तर मारलं, काय फरक पडतो, हुआ तो हुआ या विधानाबद्दल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पाकिस्ताननी हातात बांगड्या भरल्या नाहीत या वाक्याबद्दल. जसं नेहरूंनी शेख अब्दुल्लांना अटक केली होती तशी फारुख अब्दुल्लांना अटक करून तुरुंगात टाकायला हवं. आणि तुरुंग सुद्धा नेहरूंनी ठरवलं असं उटीचं नव्हे तर विदर्भातल्या उष्णकटिबंधातल्या एखाद्या तुरुंगात नेऊन टाकायला हवं. तेव्हाच या देशाविषयी काय भावना असतील हे यांच्या लक्षात येईल. हे करणं आवश्यक आहे. काकांनी मागणी केली आहे, आम्ही तीच मागणी करतोय की या अशा माणसांना तुरुंगाची वाट दाखवायला हवी. काका धन्यवाद, आपण आलात, गप्पा मारलात, त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.